सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या कराड येथील प्रचार दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी त्यांनी कराड शहरासह विद्यानगर व सैदापूर येथील नागरिकांशी व मान्यवरांशी संवाद साधला. सातारा लोकसभा मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेससह मित्रपक्षाच्या महायुतीचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या कराड येथील प्रचार दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रचार दौऱ्यात त्यांनी कराड शहरासह विद्यानगर, सैदापूर परिसरातील मान्यवरांशी व नागरिकांशी संवाद साधला. तसेच 30 एप्रिल रोजी कराड येथे होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सैदापुरातील नियोजित सभास्थळाची देखील पाहणी केली. महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांनी कराड तालुक्यातील प्रचारावर विशेष भर दिला आहे. आज कराड येथे आगमन होताच त्यांचे भाजप कार्यकर्त्यांकडून जोरदार स्वागत करण्यात आले. या प्रचार दौऱ्यात खासदार भोसले यांच्या समवेत भाजपाचे सातारा लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुल भोसले यांनी कराड शहर, विद्यानगर व सैदापुरातील विविध मान्यवरांच्या गाठीभेटी घेतल्या.
तुम्ही तर आहातच समक्ष. तुम्ही पाहताय की अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा आहे. ठिकठिकाणी स्वागत होत आहे. मी समजतो की गेल्या 30 वर्षापूर्वी समाजकार्याला जेव्हा मी सुरुवात केली, कधी राजकारण केलं नाही आणि केलं तर फक्त समाजकारण, पण तत्त्व कधी सोडले नाही. खऱ्याला खरं म्हणलं, खोट्याला खोटं म्हणलं. ज्या ज्या ठिकाणी अन्याय झाला त्या त्या ठिकाणी रुद्र अवतार धारण केला. कुठल्याही परिस्थितीत लोकांवरती अन्याय होता कामा नये ही संकल्पना, हा विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा होता आणि त्याच धर्तीवर सर्वधर्म समभाव ही संकल्पना उराशी बाळगून प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन आजपर्यंत विकास कामं मार्गी लावले, त्यांचं हित जोपासण्याचं काम केलं आणि म्हणूनच आज ही पोचपावती जनता मला देत आहे. ठिकठिकाणी माझं स्वागत करतो.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.